या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
स्व.विष्णुपंततात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त संभाजीराव शिंदे विद्यामंदिर येथील दहावीच्या विद्यार्थ्यांना नुकताच प्रदर्शित झालेला महाअवतार नरसिंहा चित्रपट दाखवण्याचा संकल्प आम्ही सगळे विष्णू महेश प्रतिष्ठानच्या सभासदांनी घेतला आणि येत्या 10 तारखेला लक्ष्मीनारायण टॉकीजमध्ये 12:30 वाजता तो चित्रपट आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना दाखवणार आहोत. त्याचा मूळ उद्दिष्ट हाच आहे की तात्यांचं सुद्धा नाव हा भगवान विष्णूंच्याच नावाने त्यांचं नाव होतं आणि त्या चित्रपटामध्ये दोन विष्णूंचे अवतार आपल्याला पाहायला मिळतात, एक वराह अवतार आणि एक नरसिंह अवतार. तर त्यामुळं आपल्या मुलांना आपला इतिहास माहिती असला पाहिजे, आपल्या ग्रंथात काय आहे हे माहिती होण्यासाठी तो चित्रपट दाखवण्याचा निर्णय आम्ही घेतला. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला महाभारतातून सगळ्यांना माहिती आपल्याला सांगितलंय की ज्या ज्या वेळेस आपल्या जगावरती अधर्म वाढेल त्यावेळेस धर्म स्थापनेसाठी ते जन्म घेत राहतील. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजेच ज्या ज्या वेळेस अधर्म वाढेल त्यावेळेस ते अधर्म नष्ट करण्यासाठी भगवान स्वतः अवतार घेऊन ते अधर्म संपवण्याचं काम आतापर्यंत करत आलेले आहेत. हिरण्यकश्यपाच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आले, पण भक्त प्रल्हादांकडनं आपल्याला खरोखर शिकण्यासारखं आहे की अतिशय कमी वयात एखाद्या देवावरती निष्ठा आणि श्रद्धा कशी असली पाहिजे ते खरोखरच आपण शिकण्यासारखं आहे. आणि कमी वयात जर आपल्या विद्यार्थ्यांना ते समजलं तर निश्चितच पुढं आयुष्यात त्यांनी जे काही करण्याचा संकल्प केले त्या संकल्पनेत त्यांना निश्चित यश येईल. एवढंच हा चित्रपट दाखवण्याचा उद्दिष्ट आमचा सर्वांचा होता. कारण आयुष्यात काम करत असताना अनेक अडीअडचणी येतात आणि काही वेळ अशी येते की आपल्याला चुकीच्या मार्गाला जावं का अशा मनात भावना येतात. पण भक्त प्रल्हादाने निश्चित आपल्याला त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलंय की जरी कितीही वाईट परिस्थिती आली, जर आपली निष्ठा आणि श्रद्धा एखाद्या देवावरती असेल तर तो देव आपल्याला निश्चित प्रत्येक वेळी येऊन मदत करतो. पण आपण आपलं सत्कर्म कधी सोडायचं नसतं, चांगलं काम हे आपण नेहमी करत राहिलं पाहिजे. त्यामुळं निश्चितच विद्यार्थिनींनी सुद्धा त्या गोष्टीचा बोध घ्यावा आणि आयुष्यात काम करत असताना चांगल्या गोष्टींना प्राधान्य देऊन आपण सुद्धा आपली प्रगती करत असताना समाजाला काय देऊ शकतो याचा विचार करून आपण सर्वांनी आयुष्यात पुढं यशस्वी व्हावं हीच सर्वांना शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.